नजिकच्या काळात सोलापूर जिल्हा वैभवशाली होणार, आमदार सुभाषबापू देशमुख. सुस्ते येथे लोकमंगल बँकेचे संचालक अनंता चव्हाण यांनी आयोजित केलेल्या संवाद मेळाव्यात आमदार सुभाषबापू देशमुख बोलत होते. याप्रसंगी पंढरपूर तालुक्यासह नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली होती.
संपन्न झालं पाहिजे. मग स्वतः संपन्न होण्यासाठी गावातला तरुण हा तालुक्याला सुद्धा येता कामा नये, तिथंच तो काम केला पाहिजे. तो जिल्ह्याला येऊ नये किंवा पुणे मुंबईसारख्या जाऊ. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही तरुण आहे ह्यांच्याकडे जे कौशल्य आहे ते आम्ही व्यवहारात आणलं पाहिजे. त्याच्या पाठीशी आपण पालक म्हणून त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे थोडंसं उभं राहिलं पाहिजे. त्यांना गावातच काहीतरी केलं पाहिजे. आपल्या उपलब्ध साधनसामुग्रीचा उपयोग केला पाहिजे. आमच्याकडे शेती आहे, शेतीला पूरक काय व्यवसाय जास्तीत जास्त वाढवता येतील हे सुद्धा बारकाने अडचणी आहेत. कुणाला अडचणी नाही, सगळ्याला अडचणी, पण त्या अडचणीवर सुद्धा मात केलण्याची ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे, ती एकसंघ केली पाहिजे. आणि गावाची गावं कोणत्या तर उत्पादनानं हे नावारूपाला आली पाहिजे. खरं प्रत्येक गाव कोणत्या ना कोणत्या रूपानं नावाला आलं पाहिजे. आज कंधारसारखं गाव केळीमध्ये अग्रेसर व्हायला लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक वरती आता आपलं कंधार गाव जात आहे. आम्ही जळगावचं केळी ऐकत होतो, आता सोलापूर केळीच्या अग्रेसर झालेलं आहे. बार्शी तालुक्यात सीताफळ सीताफळाच्या नावानं गावचा, मला असं वाटतं असं वेगवेगळ्या पिकाचे असते उत्पादन. के एम सारखं गाव आहे माझं, त्या गावामध्ये कुंकू उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. अशी एक एक गावं घेतली पाहिजे. आणि माझा दावा आहे, आपल्या ताकद चांगली आहे, आपल्या भगवंताचा साधू संतांचा आशीर्वाद चांगला आहे. आम्ही फक्त इच्छाशक्ती ठेवायची. आमची इच्छाशक्ती जर प्रबळ केली तर मला असं वाटतं की काही अशक्य नाही, सगळ्या गोष्टी अशा शक्य करू शकतो. मला तर उलट माझी इच्छा आहे की अनेक जण म्हणजे गाव पातळीवरती सुद्धा अनेक तरुण मंडळी जर मला साथ दिली, मला ती कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या गटाचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत हेच नको आहे. राजकारण आहे, प्रत्येकाला विचार आहे, कुणीही कुठल्या पक्षाचं जाऊ शकतं, कुठल्याही गटामध्ये राहू शकतं, त्याला स्वातंत्र्य आहे. पण गाव ज्यावेळेस आम्ही विचार करू त्यावेळेस आम्ही एकसंघ राहिलं पाहिजे. आणि गावाच्या विकासासाठी सर्व पक्षाच्या लोकांना आपल्या गावात आणता आलं पाहिजे, सर्व अधिकाऱ्याला आपल्या गावात आणलं पाहिजे. आमच्या गावातले काही उद्योगपती बाहेरगावला गेले आहेत, खूप मोठे झालेले आहेत. आमच्या गावातले काही अधिकारी उच्च पदावरती आहेत, ह्यांचा सुद्धा आम्ही सहभाग घेता आला पाहिजे. मला असं वाटतं ह्यांना मोठेपणाची गरज आहे. त्यांना सुद्धा जर आम्ही प्रस्ताव चांगले ठेवले तर ते सुद्धा उद्योगपती असतील, चांगले अधिकारी असतील, ते सुद्धा आम्हाला मदत करायला तयार आहे. फक्त आपला प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. आमचा जर प्रामाणिकपणा दिसला नाही तर कोणी आपल्याला मदत करत नाही. कारण त्यांना वाटतं मी शंभर रुपये, आम्ही पूर्वजांनी आम्हाला काय सांगितलं, आमचं दान सुद्धा सत्पात्री दान द्यावं वाटतं. प्रत्येकाला वाटतं चांगल्या ठिकाणी माझं, मी जे काय मदत करतोय चांगल्या ठिकाणी व्हावं, त्याला सांगता आलं पाहिजे, दर्जेदार करून दे म्हणून सांगता आलं पाहिजे. तुझ्या भविष्यामध्ये कधीतरी जिथं शेवट जिथं जाणार आहेस कुठं, ते ठिकाण सुद्धा दर्जेदार असलं पाहिजे मला. आणि ते ठिकाण सुद्धा मला असं वाटतं की चिंचणीचं बघावं, म्हणजे चिंचणीच्या स्मशानभूमीमध्ये तुमचे वाढदिवस सुद्धा करू करू शकता, म्हणजे करावं असं वाटेल असं चिंचणीची स्मशानभूमी आहे. मग मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या लोकांच्याकडनं करून घेता आलं पाहिजे, त्यांचा सहभाग घेतला पाहिजे. इच्छाशक्ती दृढ करा. असं वाटतं सहज सगळ्या गोष्टी होतात. सुस्तेकरांनी मागितल्यामुळे मला एवढी सगळी बडबड करावी लागली. सुस्तेकरांनी जर मागितलं नसतं तर मी नाही एवढी बडबड केली असती. मी आपलं फक्त आभार मानलं असतं, काहीतरी दोन गोष्टी बोललो असतं. पण सुस्तेकराला माझी विनंती आहे, मागू नका, दिया त्याची भावनाच अशी तयार करा की मी काहीतरी देऊन गेलं पाहिजे. पांडुरंगाच्या दर्शनाला ज्यावेळेस जाता पांडुरंग मागत नाही तुम्हाला, तुमची भावना तयार होती. तुम्हाला एखादा गरीब चालला तर तुमची भावना तयार होते. आता मी पाहतोय ना, मी निराधार लोकांना पाच साडेपाचशे डबे देतोय. मी कोणाला पैसे मागत नाही, पण बरेच जण तिथं आलं बघते, ती डबे भरताना बघते, ती सगळं बघते. आणि स्वतःच काय, कोण वाढदिवसाला, परवा एक जैन फॅमिली आली होती, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, पूर्ण दिवसाचा खर्च त्यांनी दिला. जैन धर्माप्रमाणे भोजन दिलं. विशेष म्हणजे जे मजूर काम करतात तिथे महिला, त्यांना सुद्धा प्रत्येकी पाचशे रुपये दिले. ते दातृत्व आहे लोकांकडे, फक्त दिसलं पाहिजे. आणि म्हणून माझी सुस्तेकराला विनंती आहे, आज आम्ही तुमचं सगळ्यांनी मिळून मीठ खात आहोत. आज काहीतरी जेवण दिसायला तिकडे दिसायला, हा जेवण आहे ना, हा नाहीतर मी मनाचं मीठ खातो आणि ह्यांनी मनाचं चहा पाजूनच पाठवलं. आम्ही सर्वजण आता सुस्तेकराचं मीठ खाणार आहोत. मी सगळ्यांच्या वतीनं एक आपण तुमच्या मिठाला जागाची जबाबदारी आमच्या सर्वांची आहे. सुस्त्यावर सगळ्यांचं लक्ष आहे, पण तुम्ही तुमचं कर्तृत्व आज जसं मीठ खाऊ घालून जसं आम्हाला मिंद करायला लागला तर आज आम्हाला तसं सातत्यानं काहीतरी करत राहावा. तुमच्या मागे पांडुरंग आहे आणि ह्या तालुक्याला तर कशाचीच गरज नसावी असं माझं मत.
हा, एवढं जात देणारा तिथं बसलाय ना, आपण तुम्ही आम्ही कोण आहोत, त्यामुळे तुम्हाला गरज नाही. फक्त कर्म चांगलं, कर्तव्य चांगलं करून दाखवा. तुमच्या मागे शंभर टक्के आम्ही सगळी तर आहोत आहोत. दाखवण्यासाठी तर निदान आम्ही आहोतच आहोत, पण पांडुरंग तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी आपल्या सुस्तेकरांना, बरोबर ना, आता मागणार नाही ना? बघा बरं, पुढारी कशी चालक असते ते. आश्वासन दिलं का मी? आता त्यांच्याकडनं वधून घेतलं का नाही मी मागणार नाही म्हणून. आता हे सुद्धा आपल्याला खरं काय.